नमस्कार मित्रांनो, मी पंकज आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण आज आपण जाणार आहोत अशा किल्ल्यावर जिथून अखंड स्वराज्याच्या उदयाची ठिणगी पेटली आणि शिवछत्रपतींच्या जन्माने ही धरती पावन झाली.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता मी पुणे नाशिक हायवेवर आहे. आज मी चाललोय शिवजन्मभूमी म्हणजेच आपल्या शिवनेरी किल्ल्यावर आणि त्याचबरोबर मी हडसर किल्ला पण एक्सप्लोअर करणार आहे. आणि हडसर किल्ल्यावरची जी खुंटीची वाट आहे त्या वाटेने आपण गडावर जाणार आहे. पण मग सर्वात आधी शिवनेरी किल्ला करणार आहे. शिवनेरी किल्ला केल्यानंतर मग हडसर किल्ल्याकडे वळणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शिवनेरी आणि हडसर किल्ल्यावर कसे यायचे, म्हणजे नाशिक, पुणे किंवा मुंबई साईडला तुम्ही असाल तर कशा प्रकारे तुम्ही या किल्ल्यावर येऊ शकता, किती किलोमीटर आहे आणि शिवनेरी किल्ल्याची जी माहिती ती पण मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि किल्ल्यावरचे जे अवशेष आहे ते पण मी तुम्हाला सगळे दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला इतर दुसरा व्हिडिओ न बघता डायरेक्टली हाच व्हिडिओ पूर्ण बघून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पूर्वी सातवाहन काळात नाणेघाट हा व्यापारासाठी महत्त्वाचा मार्ग होता. त्या व्यापारी मार्गावर आणि जुन्नर बाजारपेठेवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला यादवांनी बांधला होता. शिवनेरी किल्ल्याची उंची सुमारे 3500 फूट इतकी आहे. इसवी सन 1629 मध्ये माँसाहेब जिजाऊ गरोदर असताना त्यांना शहाजी राजांनी एका रात्रीतून शिवनेरी किल्ल्यावर पाठवले. त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना स्थलांतरित करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरीच्या इतिहासातलं एक मानाचं पान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर शिवनेरी किल्ला अजरामर झाला. शिवनेरीवर समस्त मुघलशाहीचा कर्दनकाळ आणि अन्यायाच्या अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा उजेडात आणण्यासाठी शिवनेरीवर शिवबा जन्मला आणि या भारतभूमीला हक्काचे आपले छत्रपती शिवाजी महाराज मिळाले.
तर जय शिवराय मित्रांनो, मी शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहे आणि आत्ताच आम्ही गड चढायला सुरुवात केली आहे. हा किल्ल्याचा पहिला महादरवाजा आहे आणि असे एकूण 7 दरवाजे आहेत. आणि मागच्या वेळेस पण मी शिवनेरी किल्ल्यावर आलो होतो. शिवनेरी किल्ल्यावर येण्याची माझी दुसरी वेळ आहे आणि म्हणजे खूप भारी वाटतंय, सकाळची वेळ आहे आणि मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी आहे आणि एकदम मस्त वाटतंय. सकाळची वेळ आहे, थोडी गर्दी पण आहे.
शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि म्हणूनच शिवनेरी किल्ल्याला इतिहासात एक मोलाचं स्थान आहे.
आणि या किल्ल्याला म्हणजे पूर्ण वरती जाईपर्यंत आपल्याला 7 दरवाजे लागतात आणि प्रत्येक दरवाजे प्रत्येक कालखंडातले आहेत असं म्हणतात. आता पहिल्या दरवाजात आपण एंटर करणार आहे, तो महादरवाजा आहे.
मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावर 7 वेगवेगळे दरवाजे आहेत आणि ते दरवाजे वेगवेगळ्या शतकात वेगवेगळ्या लोकांकडून त्या त्या काळात बसवण्यात आले आहेत. आता हा आहे गडाचा पहिला आणि सर्वात मुख्य दरवाजा. हा दरवाजा प्रामुख्याने पेशव्यांच्या काळात बांधलेला असून हा दरवाजा अजूनही भरभक्कम स्थितीत आपल्याला दिसतो.
आता आपण महादरवाजात एंटर करतोय आणि हे बघा, जे जुन्या काळातले दरवाजे ते अजून पण तसेच शाबूत आहे एकदम. म्हणजे जे लोखंडी खिळे ते पण एकदम शाबूत आहे, एकदम अजून पण तसाच भक्कम आहे. जे गडाचं महाद्वार आहे ते अजून पण पूर्ण भक्कम आहे. आणि इथून वरती जाणार आपल्या किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी ही जागा खास बनवलेली आहे. इथून पूर्ण जुन्नर शहराचा व्ह्यू दिसतोय. आता इथून आपण खाली जाणार आहे पुढच्या दरवाजाकडे. पूर्ण किल्ल्यावर एकदम स्वच्छता आणि ग्रीनरी ग्रीनरी आहे सगळीकडे. हे बघा,
मुख्य दरवाजापासून पुढे आल्यावर गडावरची स्वच्छता आणि हिरवळ बघून किल्ला किती चांगल्या पद्धतीने मेंटेन केला आहे हे आपल्याला कळते.
आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाजवळ आलेलो आहे. पहिला दरवाजा महादरवाजा सर्वात महत्त्वाचा, आणि आता हा गणेश दरवाजा आहे I think. ह्याचं थोडंसं, हा थोडासा पडीक स्वरूपात झालेला आहे आता. हा बरोबर, हा गणेश दरवाजा आहे. हे बघा,
हा आहे गडाचा दुसरा दरवाजा, म्हणजेच गणेश दरवाजा. साधारणतः इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की जो गडाचा मुख्य दरवाजा आहे तो नंतरच्या काळात बांधला असून आधी गडाचा मुख्य दरवाजा हा गणेश दरवाजा होता असं मानलं जातं.
गणेश दरवाजावर शरभ शिल्प पण आपल्याला दिसतंय. हे बघा, हे शरभ शिल्प आहे जे की त्या काळी खूप शुभ मानलं जायचं. इकडे पण एक आहे आणि इकडे पण एक आहे, आणि मला वाटतं हे हत्तीचं शिल्प आहे. आणि गणेश दरवाजाचे पण जे दरवाजे बसवले ते पण अजून पण शाबूत आहे. यावरचे खिळे पण बघा, खिळे पण एकदम शाबूत आहे, एकदम म्हणजे जसा पूर्वी असेल तसाच अजून पण भरभक्कम आहे. आणि इथे ह्या किल्ल्याला पण इथे बघा, हे वरती जाण्यासाठी इथे पण म्हणजे जे वरती आपण देखरेखीसाठी इथे पण केलेलं आहे, जसं की महादरवाजाला केलेलं होतं. आता तिसरा दरवाजा,
एकदम म्हणजे तुम्हाला जसं की इतर किल्ल्यांवर पर्यटक घाण वगैरे करतात तशी इथं दिसणार नाही. इथं पण पूर्ण क्लीन आहे, पूर्ण क्लीन आहे आणि ग्रीनरी खूप जास्त आहे शिवनेरी किल्ल्यावर. म्हणतात ना आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे या ठिकाणी, म्हटल्यावर स्वर्गाहून पण सुंदर ठिकाणी मी आलेलो आहे आज. त्याच्यानंतर आम्ही हडसर किल्ल्याला पण जाणार आहे. आता तिसरा दरवाजा,
त्यानंतर गडाचा तिसरा दरवाजा म्हणजेच परवानगी दरवाजा आणि परवानगी दरवाजा ओलांडून नंतर लगेचच आपल्याला गडाचा चौथा दरवाजा बघायला मिळतो. त्याचं नाव आहे पिराचा दरवाजा.
याचं पण स्ट्रक्चर सेमच आहे. इथे पण जी दरवाजा आहे, जो दरवाजा आहे तेच तो पण तसाच तसा शाबूत आहे. हा पीर दरवाजा आहे.
पिराचा दरवाजा साधारणतः बहमनी काळात बांधलेला असून हा गडावरचा सर्वात जुना दरवाजा आहे. या दरवाजाच्या बांधणीवरून आपण याच्या इस्लामिक स्ट्रक्चरवरून ओळखू शकतो की हा दरवाजा बहमनी काळात बांधलेला असावा.
आता आपण पीर दरवाजातून मध्ये जातोय. इथं बी खूप मस्त स्ट्रक्चर केलेलं आहे. या सैनिकांच्या देवड्या, म्हणजे जे पहारेकरी असायचे दरवाजावर, प्रत्येक दरवाजावर पहारेकरी असायचे त्यांच्या देवड्या, म्हणजे ते इथं राहायचे. इथे पण खूप भली मोठी देवडी आहे आणि इथे पण खूप भली मोठी देवडी. आता आपण किल्ल्याच्या पुढच्या भागात जातोय. एकदम आता इथं पण बघा, कोणत्या किल्ल्यावर एवढं मी कधी बघितलेलं नव्हतं. आता इथे फिरण्यासाठी गार्डन वगैरे केलेलं आहे.
आणि गडाचे चार दरवाजे पार करून आल्यावर आपल्याला गडावर सुंदर असं गार्डन आणि हिरवाईने नटलेला शिवनेरी किल्ला दिसतो. शिवनेरी किल्ल्यावर पुरातत्व खात्याने फार उत्तम काम केलेले असून शिवनेरी किल्ला खूप चांगल्या स्थितीत मेंटेन केलेला आहे.
महाराष्ट्रातले प्रत्येक फॉर्ट जर असे झाले तर किती भारी होईल. आणि इकडे पण बघा बसायला जागा केलेली सगळीकडे. आणि इथं जेवढे पण झाडं आहेत त्या प्रत्येक झाडाला नावं दिलेले. प्रत्येक झाडावर म्हणजे वनस्पतींचे झाडं असो, फळांचे झाडं असो, प्रत्येक झाडाला नाव दिलेलं आहे बघा. ती जरा पाणी पाऊस त्याच्यामुळे त्याची झीज झालेली आहे. पण मग कालांतराने ह्या जरी पायऱ्या खराब झाल्या तरी ह्या पायऱ्या खूप वर्षानुवर्ष टिकतील. ह्या जुन्या काळातल्या पायऱ्या तरी पण अजून पण शाबूत आहे. आणि जे आता बनवले त्यांची काही गॅरंटी नाही, कधी बी तुटून जातील ते. जे जुनं बांधकाम आहे ते जुनं बांधकाम आहे.
पुढे चालत आल्यावर आपण गडाच्या पाचव्या म्हणजेच
हत्ती दरवाजा हा जरा इथून पायऱ्यावरती चढून जायला लागतं. हा गडाचा हत्ती दरवाजा आहे. आता हत्ती दरवाजापाशी आपण चला आता हत्ती दरवाजा करू आणि वरती जाऊ.
आता हत्ती दरवाजाजवळ आपण, हा पण तसाच भरभक्कम आहे.
हत्तीच्या सोंडेप्रमाणे हा दरवाजा वळवण्यात आलेला असून म्हणून याचे नाव हत्ती दरवाजा असे ठेवण्यात आले. या दरवाजाच्या बांधणीवरून हा दरवाजा निजाम काळात बांधलेला असून या दरवाजाच्या आजूबाजूच्या भिंती ह्या यादव काळातील असल्याचे दिसते.
हत्ती दरवाजा पण तसाच उंच बनवलेला आहे हत्तीसारखा, एकदम भरभक्कम आहे. आणि ह्या गडावरचा प्रत्येक दरवाजा, जे दरवाजाचे जे दरवाजे आहे ते एकदम म्हणजे शाबूत आहे. त्यांच्यावरचे जे खेळ आहे ते सुद्धा म्हणजे अजून पण एकदम टोकदार आहे. ह्या साईडचं बघा, इथे पण देवड्या केल्या दोघे ठिकाणी सैनिकांसाठी बसण्यासाठी. आता आपण वरती जाणार आहे.
शिवजन्मस्थळाकडे जाण्याच्या आधी ज्या देवीच्या नावावरून श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ठेवण्यात आलं आणि ज्या देवीच्या आशीर्वादाने हा किल्ला सदैव ज्या भक्कम अवस्थेत उभा आहे तिचं दर्शन घेण्यासाठी आपण आधी जाऊ, मग त्यानंतर शिवजन्मस्थळाकडे आपण वळू.
मासाहेब जिजाऊंनी शिवाई देवीला एक नवस केला होता, जर मला पुत्ररत्न प्राप्त झालं तर मी त्याचं नाव तुझ्या नावावरून ठेवेल, असा नवस केलेला होता मासाहेब जिजाऊंनी. आणि अगदी तसंच झालं, आपले छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. आता आपण त्याच मंदिराकडे जातोय, जे की गडावरचं एकमेव देवीचं मंदिर आहे, शिवाई देवीचं मंदिर. शिवाई देवीच्या मंदिराकडे जाताना पण आपल्याला एक दरवाजा लागतो, पण बाकीचे दरवाजे वरती आहेत. आणि इथे पण एक मोठा दरवाजा लागतो शिवाई देवीच्या मंदिराच्या आधी. आणि देवीच्या मंदिराच्या बॅक साईडला लेण्या आहेत शिवनेरी किल्ल्यावरच्या, जास्त नाही, छोटेच आहे पण आहेत लेण्या.
शिवाई देवीच्या मंदिराच्या आधी आपल्याला शिवाई देवी मंदिराचं प्रवेशद्वार लागतं आणि मग आपण येऊन पोहोचतो शिवाई देवी मंदिरावर.
आता आपण शिवाई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहे. हे शिवाई देवीचं मंदिर आहे.
शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी मंदिराचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. मासाहेब जिजाऊ गरोदर असताना त्यांना शिवनेरी किल्ल्यावर सुरक्षेसाठी ठेवण्यात आले होते आणि त्यावेळी मासाहेब जिजाऊ यांनी शिवाई देवीला नवस मागितला होता, तो असा की जर मला पुत्ररत्न प्राप्त झाले तर त्याचे नाव तुझ्या नावावरून ठेवेल, आणि तसेच झाले आणि मासाहेब जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असे ठेवले.
आता आपण शिवनेरी किल्ल्यावरच्या ज्या लेण्या आहेत त्या बघायला जाऊ. आपल्या शिवाई देवीच्या मंदिराच्या मागच्या साईडलाच आहेत त्या.
सहसा गडावरील या लेण्या कोणी दाखवत नाही आणि त्याच लेण्या बघण्यासाठी आपण आता जातोय लेणी समूहाकडे.
या शिवाई देवीच्या मागच्या साईडला सातवाहन काळातील लेण्या आहेत, म्हणजे अराउंड 27 लेण्यांचा समूह इथे आहे. इथे बघा, इथून स्टार्ट होऊन तिथपर्यंत पूर्ण लेणीच लेणी आहे, इथपर्यंत लेणी आहे.
मध्ये बी खोलीसारखं आहे इथं पण बसण्यासाठी. म्हणजे ह्या सातवाहन काळातील लेणे आहे. या डोंगरावरती पण लेणे आहेत कोरलेले आहेत आणि इथून पुढपर्यंत पण आहेत. इथं पण खूप मोठी जागा आहे, खूप मोठी गुहा आहे ही पण. इथं काही पाण्याचे टाके आहे. लेणींचा समूह बघून झालाय. आता लेणी समूह बघून आपण गडाच्या पुढच्या भागात जातोय.
आणि आता लेणी समूह बघून झाल्यावर आपण गडाच्या सहाव्या दरवाजाकडे जातोय. त्या काळात नाणेघाट हा व्यापाराचा प्रमुख मार्ग होता आणि त्याच व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी यादवांनी हा किल्ला बांधला. 1443 मध्ये मलिक वंशजने यादवांना हरवून हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला, पण दिल्ली सल्तनत कमकुवत झाल्याने हा किल्ला बहमनींच्या ताब्यात देण्यात आला. 16व्या शतकात हा किल्ला अहमदनगरच्या सुलतानांकडे गेला आणि त्यानंतर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजेच मालोजी राजे यांना अहमदनगरच्या सुलतानांकडून भेट म्हणून देण्यात आला.
तर मित्रांनो, आम्ही आता गडाच्या सहाव्या दरवाजाजवळ पोहोचलोय.
5 दरवाजे पार करून आपण आता येऊन पोहोचतो गडाच्या सहाव्या दरवाजाजवळ, ज्याचं नाव आहे मेना दरवाजा. मेना दरवाजा साधारणतः निजाम काळातील असावा. दरवाजा अजूनही तेवढ्याच दिमाखात उभा असलेला आपल्याला दिसतो.
तर मित्रांनो, आम्ही आता गडाच्या सहाव्या दरवाजाजवळ आलेलो आहे, जो की मेना दरवाजा आहे. याची पण तसंच सेम पूर्ण भरभक्कम दरवाजा आहे याचा पण. आता हा आहे गडाचा सातवा दरवाजा, जो की शेवटचा दरवाजा आहे. त्याच्यानंतर आपण गडमाथ्यावर पोहोचून जाऊ.
मेना दरवाजातून आत गेल्यावर आपण लगेचच किल्ल्याच्या सातव्या म्हणजेच कुलूप दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. गडाचा हा प्रामुख्याने महत्त्वाचा दरवाजा असून हा दरवाजा यादव काळातील आहे.
कुलूप दरवाजाची पण जी अवस्था आहे ती एकदम चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली. ह्या देवड्या इथं एकच देवडी आहे या दरवाजाला.
सातवा दरवाजा चढून आल्यावर आपण गडाच्या उंच टप्प्यावर येतो.
आता आपण गडमाथ्यावर आहे. इथं पण गार्डन वगैरे बनवलेले मस्त आणि पर्यटकांसाठी पाण्याची सोयसुद्धा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. हा अंबारखाना आहे जुना, बाकीचा पडून गेलेला आहे, बाकीचा शाबूत आहे. आपण मध्ये जाऊ आणि बघू कसा आहे अंबारखाना.
आणि इथून पुढे आल्यावर आपल्याला डाव्या बाजूस गडावरील अंबरखाना बघायला मिळतो. अंबरखाना म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात धान्य साठवलं जातं अशी जागा, त्याला अंबरखाना असे म्हणतात.
आता आपण अंबरखान्याच्या मध्ये जातोय. हे आत्ताच बांधलेला दरवाजा आहे, बाकीचा अंबरखाना तुटलेला आहे आणि इथं जुन्या काळात धान्य वगैरे ठेवत असतील. खूप मोठा अंबरखाना आहे.
शिवनेरी किल्ल्यावरील अंबरखाना खूप मोठा आहे. या अंबरखान्याची धान्य साठवून ठेवण्याची क्षमता खूप जास्त आहे. अंबरखाना बघून झाल्यावर मी आता गडाच्या बाले किल्ल्याच्या दिशेने चाललोय.
आता आपण अंबरखान्यापासून गंगा यमुना जे दोन तळे आहेत त्यांच्याकडे जातोय आणि तिथून पुढे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या इमारतीकडे आपण जातोय. आता गडाच्या माथ्यावर आपण पोचून गेलोय. चढाई वगैरे आता नाही आहे. आपण खूप म्हणजे अराउंड 15-20 मिनिटातच गड माथ्यावर येऊन जातो. छोटा किल्ला आहे. आता आपण गंगा आणि यमुना जे दोन तळे आहेत त्यांच्या ठिकाणी आलेलो आहे. हे एक आहे आणि ते एक आहे. यांना बारमाही पाणी असतं.
शिवजन्मस्थळाकडे जाताना आपल्याला दोन पाण्याचे झरे लागतात, ज्यांना गंगा आणि यमुना असे म्हणतात. यांना बारमाही पाणी असते. गंगा आणि यमुना झरे बघून आपण आता शिवजन्मस्थळाकडे जातोय.
गंगा यमुना जे झरे होते त्यांच्यानंतर आपण शिवकुंजावर पोहोचलोय. इथे शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊंचं स्मारक आहे. आज जाण्यास बंदी आहे, पण मग जे स्मारक आहे ते इथून दिसतंय आपल्याला. हे बघा, तेच आपले जिथं महाराजांचं जन्मस्थळ आहे ते तिथे आहे. आणि इथे ही मस्जिद आहे.
आणि शिवजन्मस्थळाकडे जाताना आपल्याला शिवकुंज लागतं. शिवकुंजमध्ये मासाहेब जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचं एक सुंदर स्मारक आपल्याला बघायला मिळतं.
शिवकुंज बघून आपण आता गडाच्या शेवटच्या टप्प्यात आलोय, जिथे महाराजांचं जन्मस्थळ आणि एक मस्जिद आहे इथे जुनी. आणि आपण आता महाराजांच्या जन्मस्थळाकडे जातोय. इथून माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे महाराजांचं जन्मस्थळ आहे. ही दुमजली इमारत आहे. मध्ये आपण जाणारच आहे. त्याच्या आधी इथे तुम्ही बघू शकता सगळे वाड्यांचे अवशेष होते जे जुन्या काळात होते आणि इथे आता ते पडीक झालेले आहेत. त्यांच्या फक्त बेस आहे ते इथं शाबूत आहेत फक्त. इथे हे बघा पूर्ण पूर्ण वाड्यांचे अवशेष आहे. इथून तर तिथपर्यंत पूर्ण वाडे, पुढे एक तळ आहे आणि ही दुमजली इमारत आहे. ह्याच्या मागच्या साईडला बदामी टाका आहे आणि तिकडे कडेलोट पॉईंट आहे. आपण तिकडे जाणारच आहे. त्याच्या आधी आपण हे फिरून घेऊ. खरंच मित्रांनो खूप भारी वाटतंय की मी माझं जे स्वप्न होतं परत एकदा शिवनेरी किल्ल्यावर येण्याचं ते पूर्ण झालंय. आता मी त्या ठिकाणी जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण म्हणजे स्वराज्याच्या इतिहासातील सर्वात पवित्र ठिकाणांपैकी एक. याच शिवनेरी किल्ल्यावर याच ठिकाणी 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊंनी महाराजांना जन्म दिला. जिजाऊंचे संस्कार, बाल शिवबांचं बालपण आणि स्वराज्याचं स्वप्न ची सुरुवात याच ठिकाणाहून झाली. खरंच प्रत्येक मराठी माणसासाठी हे ठिकाण म्हणजे अभिमान, प्रेरणा आणि श्रद्धेचं स्थान आहे.
शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला त्या इमारतीमध्ये जातोय. हे बघा, इथे शिवाजी महाराजांचं स्मारक आणि एक पाळणा लावलेलं आहे.
याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ बघून आपण आता इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर जातोय. आणि इथून आपल्याला पूर्ण जुन्नरचा परिसर दिसतो, पण धुका असल्यामुळे दिसणार नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ होतं ती इमारत बघून आपण गडाच्या मागच्या साईडला जातोय, जिथे दोन अवशेष आहेत. एक बदामी टाका आहे आणि मागे कडेलोट पॉईंट आहे एक.
त्यानंतर जन्मस्थळाच्या मागच्या बाजूला आपल्याला बदामी टाकं बघायला मिळतं आणि या बदामी टाक्यातून जो दगड काढण्यात आला तोच दगड गडाच्या इतर बांधकामासाठी वापरण्यात आला. या बदामी टाक्यावरून कळते की गडावर किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा त्या काळी असेल.
बदामी टाका झाल्यावर आता आपण गडाच्या मागच्या साईडला जातोय. इथे पण एक जुना दरवाजा असेल, कारण की इथे पण एक म्हणजे मध्यभागी दोन अवशेष दिसतंय. वरचा भाग पडलेला आहे आणि दोघी साईडला अवशेष आपल्याला दिसतंय. जसं की रायगडावर, सुधागडावर टकमक टोक आहेत जे गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी, त्याच प्रकारे शिवनेरी किल्ल्यावर पण आपल्याला एक कडेलोट पॉईंट दिसतो, जो की गडाच्या एकदम मागच्या साईडला आपल्याला बघायला भेटतो. शिवजन्मस्थळ आणि बदामी टाकाच्या मागच्या साईडला आपल्याला कडेलोट पॉईंट बघायला भेटतो.
स्वराज्यातील कैद्यांना आणि गुन्हेगारांना ज्या ठिकाणी त्यांना पोत्यात घालून त्यांना कडेलोट करण्यात यायचा त्या जागेकडे आपण आता जातोय.
आणि इथला शिवनेरीचा जो कडेलोट पॉईंट आहे तो अजून पण तिथे एक छोटासा दरवाजा पण आहे केलेला. आणि म्हणजे शिवनेरी किल्ला एक असा किल्ला आहे की तिथे सगळे काही एकदम पुरातत्व खात्याने सगळ्या गोष्टी अशा नीट केलेल्या आहेत, जसं की रेलिंग वगैरे झाली, स्वच्छता झाली, परत कचरा वगैरे टाकण्यासाठी डस्टबिन ठिकठिकाणी केलेले, पिण्याचं पाण्याचं केलेलं आहे, गार्डन पण मस्त केलेलं आहे फिरण्यासाठी. आणि स्वच्छता तर एकदम विचारूच नका. म्हणजे जे शिवजन्मस्थळ ची जे पावित्र्यता आहे ती एकदम राखली गेलेली आहे शिवनेरी किल्ल्यावर पुरातत्व खात्याकडून. अशीच प्रत्येक किल्ल्यावर जर पुरातत्व खात्याने लक्ष दिलं तर भारतातली जे महाराजांचे गड किल्ले आहेत ते जगाच्या अजून कानाकोपऱ्यात पोहोचतील.
आता आपण कडेलोट पॉईंटवर आलेलो आहे, जिथून स्वराज्यात ज्यांनी गुन्हा केला त्याला शिक्षा देण्यासाठी कडेलोट पॉईंट बनवलेला असतो प्रत्येक किल्ल्यावर. आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या कडेलोट पॉईंट जवळ आहे. आता हे बघा, इथून डायरेक्टली पोत्यात घालून खाली डायरेक्ट मरण, असा हा कडेलोट पॉईंट बनवलेला असतो. आणि इथून आपल्याला जुन्नर शहर पूर्ण दिसतंय इथून. आता हा शिवनेरी किल्ल्याचा शेवटचा पॉईंट आहे, जो की कडेलोट पॉईंट आहे. आणि हे मागे पूर्ण जुन्नर शहर. अशा प्रकारे आपले जो शिवनेरी किल्ल्याची जी सफर होती, जे आपण शिवनेरी किल्ला एक्सप्लोअर करायला आलो होतो, ती या ठिकाणी म्हणजे झालेली आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी आपला शिवनेरी किल्ल्याचा व्लॉग इथेच संपला. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. यानंतर मी हडसर किल्ल्याचा व्लॉग टाकणार आहे, त्याला देखील तुमचे भरभरून प्रेम द्या. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.